गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय अठरावा. चंपावतीला जिवंत केले. श्री गणेशाय नमः. श्री गुरु जालंधरनाथांकडून योग दीक्षा घेऊन बैरागी झालेला राजा गोपीचंद तपश्चर्या करण्यासाठी बद्रिकाश्रमाकडे निघाला. वाटेने जाताना गावात हिंडून पोटापुरती भिक्षा मागावी आणि मुखावाटे गुरुपदिष्ट मंत्राचा जप करीत मार्गक्रमण करावे अशा प्रकारे त्याचा प्रवास चालला होता. तो एक प्रजाहितदक्ष राजा असल्याने अत्यंत लोकप्रिय होता. म्हणूनच त्याच्या बैरागी होण्याच्या वार्तेने त्याची प्रजा हळहळत होती. भ्रमण करीत तो जेथे जाई त्या गाववस्तीतले लोक त्याला मोठ्या आस्थेने सामोरे जात, त्याचे आदरातिथ्य करीत आणि त्याने तेथेच राहून योगाचरण करावे अशी विनंती करीत. पण तो कोठेही जास्त वेळ थांबत नसे. भिक्षा मागून झाल्यावर लोकांचे सांत्वन करून पुढे निघत असे. पुढे काही दिवसांनी स्वराज्याची सीमा ओलांडून त्याने कौल बंगालमध्ये प्रवेश केला. तेथेही त्याच्या राज्यत्यागाची बातमी पसरली होती. कौलपट्टण ही कौल बंगालची राजधानी होती. तेथील तिलकचंद राजा प्रतापी व वैभवसंपन्न होता. त्याच्याकडे बलाढ्य सैन्य होते. गोपीचंदाची बहीण चंपावती तिलकचंदाच्या मुलाला दिली होती. गोपीचंदाने राज्यत्याग करून जोग घेणे ही गोष्ट चंपावतीच्या सासरच्या लोकांना अजिबात रुचली नव्हती. त्याने क्षत्रिय कुळाला बट्टा लावला आणि आता आपले काळे तोंड सर्वांना दाखवत दारोदार भीक मागत फिरतो म्हणून ती सर्व मंडळी गोपीचंदाचा धिक्कार करू लागली. आपल्या भावाची निंदा ऐकून चंपावतीला अत्यंत वाईट वाटत होते. पण ती बिचारी काय करणार? एकांतात अश्रू ढाळण्याशिवाय तिच्यापुढे काही पर्यायच नव्हता. काही दिवसांनी गोपीचंद पौलपट्टणास गेला. तेथे एका पाणवठ्यावर विश्रांतीसाठी थांबला. शिंगीचा नाद करून काही वेळ हरिभजन केले. राजवाड्यातील काही दासी पाणी नेण्यासाठी त्या पाणवठ्यावर आल्या होत्या.
त्यांनी भजनात मग्न असलेल्या गोपीचंदास ओळखले आणि राजवाड्यात जाऊन ही बातमी राजाला सांगितली. त्या वृत्ताने तिलकचंद चिंतामग्न झाला. आपल्या सुनेचा हा नादान भाऊ नगरात हिंडून दारोदार भिक्षा मागू लागला तर आपली इभ्रत काय राहिली? लोक आपल्याला नावे ठेवतील, हसतील, त्यामुळे अपकीर्ती होऊन तोंड बाहेर काढणेही नकोसे होईल. या विचारांनी त्याचा संतापाचा पारा चढला. मग काहीही करून ही ब्याद येथून लवकर टळावी म्हणून त्याने दासींना बोलावून त्यांनी काय करायचे ते नीट समजावून सांगितले. राजाज्ञेप्रमाणे काही दासी पानवठ्यावर गेल्या आणि गोपीचंदास भेटून म्हणाल्या, जती महाराज, आमच्या राजाने आपणास चंपावतीच्या भेटीसाठी राजवाड्यात बोलावले आहे. आपण गोसावी, आपणास कोणताच मायापाश जखडू शकत नाही. तरीही जाता जाता बहिणीची भेट घ्यावी असा विचार करून तो त्यांच्या समवेत निघाला. दासींनी त्याला मागील दरवाजाने अश्वशाळेत नेऊन बसवले आणि राजाला तसा निरोप दिला. तो आल्याचे वृत्त कळताच राणीने त्याच्यासाठी पक्वान्नाचे भोजन पाठविले. दासीने ते ताट त्याला नेऊन दिले व म्हणाली, चंपावती आपल्या भेटीस येतच आहे, तोपर्यंत आपण भोजन करा. गोपीचंदाने त्या ताटाकडे पाहिले व स्वतःशीच म्हणाला, या जगात संपत्तीलाच मानसन्मान प्राप्त होतो हेच खरे. अन्यथा आपल्याला पागेत थांबवून दासीकरवी भोजन पाठविण्याचे या सोयऱ्यांना धैर्य तरी कसे झाले असते. असो, आता आपण जोगी आहोत. आपल्याला शत्रुमित्र, मान अपमान, सुखदुःख सारखेच. त्यात अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, ते नाकारणे योग्य नाही. त्यानंतर गुरुस्मरण करून तो भोजनास बसला. गोपीचंदाचे भोजन चालू असताना अंतःपुरातील स्त्रिया गवाक्षातून त्याच्याकडे पाहत होत्या. त्यांनी त्याच्या निर्लज्जपणाची निंदा केली, त्याला करंटा म्हणून हिणविले. तेवढ्यात चंपावतीच्या नणंदेने तिला तेथे आणून पागेतील दृश्य दाखविले. तेव्हा त्या सर्वजणी कुत्सिकपणे फिदीफिदी हसून म्हणाल्या, पाहिलास आपल्या बंधुराजाचा पराक्रम? त्याला काही मानअपमान आहे का? जळो याचे जिणे. राजवैभव सोडून जती होणाऱ्या अशा मूढाचा सदैव धिक्कारच केला पाहिजे. पागेत जेवायला याला लाज कशी वाटत नाही? देव करो अन असा भाऊ कोणाच्या नशिबी न येवो. अशा भावाची बहीण होण्यापेक्षा जन्मतःच मेलेले बरे. आपल्या भावाची ती उघड निर्भत्सना ऐकून चंपावतीला धरणी दुभंगून आपल्याला पोटात घेईल तर बरे असे वाटू लागले. मनावर दुःखाचे ओझे घेऊन ती जड पावलांनी आपल्या मंदिरात गेली आणि तीक्ष्ण खंजीर आपल्या पोटात खुपसून तिने इहलोकीची यात्रा संपवली. इकडे गोपीचंदाने भोजन संपवले आणि तो चंपावतीची वाट पाहत बसला. थोड्या वेळाने तेथे आलेल्या दासींना तो म्हणाला, चंपावतीला घेऊन या, तिला भेटून मी निघून जाईन. दासी म्हणाल्या, चंपावती तुम्हाला आज रात्री भेटेल, तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या. गोपीचंदाने तेही मान्य केले. त्यानंतर त्या दासी गोपीचंदाची वार्ता सांगण्यासाठी चंपावतीच्या मंदिरात गेल्या. तेथे तिला रक्ताच्या थारोळ्यात मरून पडलेले पाहून त्यांनी ओरडून एकच आकांत केला. ती बातमी वाऱ्यासारखी राजवाड्यात पसरली. चंपावतीचा पती, सासू, सासरे, दीर, जावा, नणंदा व आप्तांनी तिच्या महालात गर्दी केली. सर्वजण रडू लागले. गोपीचंदाच्या बेताल वागण्यानेच चंपावतीने आत्महत्या केली म्हणून ती सर्व मंडळी गोपीचंदाला दोष देऊ लागली. नातेवाईकांच्या रडारडीने चंपावतीचा महाल दणाणून गेला. ती रडारड व गदारोळ गोपीचंदाच्या कानावर जाताच त्याने पागेदारास विचारले, राजवाड्यात हा कोलाहल कसला? पागेदार म्हणाला, आमच्या राजेसाहेबांची सून चंपावती हिने आपला भाऊ राज्यत्याग करून भिकाऱ्यासारखा गावोगाव भीक मागत फिरतो म्हणून पोटात खंजीर खुपसून आत्महत्या केल्याने सर्व मंडळी रडत आहेत. ते ऐकून गोपीचंदास मोठा धक्का बसला. आपण येथे आल्यानेच हा भयंकर अनर्थ घडला. आता तिच्या मृत्यूबद्दल लोक आपल्यालाच दोषी ठरवतील, त्यामुळे आपली मोठी अपकीर्ती होईल, अशा अनेक विचारांनी त्याचे मस्तक बधीर झाले. चंपावतीची आठवण काढून तो रडू लागला. थोड्या वेळाने चंपावतीची अंत्ययात्रा निघाली. गोपीचंदही लोकांबरोबर स्मशानाकडे निघाला. मार्गामध्ये त्याच्या मनात विचार आला, मी जती झालो म्हणून तिलकचंदासह सर्व सोयऱ्यांनी माझी अवहेलनाच केली. माझ्या अपकीर्तीने लोक नाथपंथाची हेटाळणी करतील, म्हणून आता माघार घेऊन चालणार नाही. चंपावतीला जिवंत करून या लोकांना नाथांचे सामर्थ्य दाखविल्याशिवाय यांचे डोळे उघडणार नाहीत. म्हणून प्रेतयात्रा स्मशानात पोहोचताच गोपीचंद चंपावतीच्या प्रेतापाशी गेला व लोकांना म्हणाला, कृपा करून प्रेताला अग्नी देऊ नका. मी माझे सद्गुरू जालंधरनाथांना येथे आणून चंपावतीला जिवंत करवितो. आपण माझ्यावर विश्वास ठेवा. पण लोकांचा विश्वास बसेना. ते त्याची कुचेष्टा करून चिता रचण्याची घाई करू लागले. गोपीचंदाने त्यांना जालंधरनाथांच्या दिव्य प्रतापांबद्दल जीव तोडून सांगितले, पण कोणी लक्ष देईना. चंपावतीचे प्रेत चितेवर ठेवून त्यांनी दहनविधीची तयारी केली. तेव्हा निरुपाय होऊन गोपीचंद चितेवर बसला व सर्वांना ओरडून म्हणाला, जाळताना मग मलाही जाळा आणि माझ्या मृत्यूने संतापलेला गुरु तुमच्या सकट या सर्व नगराला कसा उद्ध्वस्त करील तेही उघड्या डोळ्यांनी पहा.
त्यावेळी गोपीचंदाचा हट्ट पाहून तिलकचंद संतापून म्हणाला, तू आपल्या गुरुची एवढी प्रौढी सांगतोस तर त्याचा प्रताप पाहायलाच हवा. मी तुला प्रेताचा एक हात कापून देतो, तो घेऊन तू गुरुकडे जा. तू येईपर्यंत आम्ही या प्रेतावर अग्निसंस्कार करणार नाही. चंपावतीच्या नवऱ्याने गोपीचंदाला तिचा एक हात कापून दिला. तो घेऊन गोपीचंद शीघ्रतेने गौड बंगालकडे निघाला. त्याची आकृती दिसेनाशी होताच चंपावतीच्या प्रेताला अग्नी देऊन सर्व मंडळी आपापल्या घरी परतली. बहिणीचा हात घेऊन गोपीचंद जीवाच्या आकांताने धावत होता. त्याने पाच कोसांचे अंतर कापले असेल तोवर इकडे घडलेला सर्व प्रकार अंतर्ज्ञानी जालंधरांच्या लक्षात आला. तो हेला पट्टणास आला तर मोठाच गजब होईल हे जाणून ते स्वतःच आपल्या शिष्याकडे निघाले. प्रयाणास्त्र मंत्राने भारलेले भस्म आपल्या भाळी लावून ते वायुवेगाने गोपीचंदापाशी आले. त्यांना पाहून त्यास अत्यानंद झाला. त्याने गुरुदेवांना वंदन करून पौलपट्टणचे सर्व वृत्त सांगितले. ते ऐकून जालंधरांनी त्याला धीर दिला आणि त्याला घेऊन तिलकचंदाच्या राजवाड्यात प्रवेशले. ते सर्व लोक दुःख करीत बसले होते. दोघांना पाहून सर्वजण उठले. गोपीचंदाने जालंधरांची सर्वांशी ओळख करून दिली. दोघांना पाहून सर्वजण उठले. गोपीचंदाने जालंधरांची सर्वांशी ओळख करून दिली. त्यावेळी नाथजींचे अपूर्व तेज आणि चार दिवसांच्या ऐवजी एका प्रहरातच झालेले त्यांचे आगमन पाहून उपस्थित सर्वच आश्चर्यचकित झाले होते. तिलकचंदाने त्यांना बसण्यासाठी सुवर्णासन दिले व त्यांच्यापुढे हात जोडून उभा राहिला. त्याचे हे वरवरचे सौजन्य श्री गुरु जालंधरनाथ पुरते ओळखून होते. त्यांनी तिलकचंदाने गोपीचंदास दिलेली अपमानास्पद वागणूक व त्याच्या परिवारातील जनांनी मनस्ताप देऊन चंपावतीस आत्महत्येस कसे प्रवृत्त केले हे जाणून तिलकचंदाची चांगलीच खरडपट्टी काढली. मग चंपावतीचा निर्जीव हात आपल्या हातात घेऊन संजीवनी मंत्र म्हणून त्यास भस्म लावले. बाळ चंपावती, चल उठून ये अशी हाक मारली. तेव्हा त्या शब्दांच्या जाज्वल्य सामर्थ्याने चंपावती जिवंत होऊन धावत आली व तिने श्रीगुरूंच्या चरणांना वंदन केले. श्रीगुरु जालंधरनाथांचे ते अद्भुत योग सामर्थ्य पाहून तिलकचंदासह सर्वांनी त्यांचा जय जयकार केला. प्रत्येक जण यांना धन्यवाद देऊ लागला. गुरुबरोबर शिष्यालाही मान प्राप्त झाला. गोपीचंदाची निंदा करणारे त्याची प्रशंसा करू लागले. चंपावतीला जिवंत केल्यावर नाथजी हेला पट्टणास जाण्यास निघाले. तेव्हा तिलकचंदाने त्यांना शरण जाऊन त्याने गोपीचंदाला तुच्छ मानून त्याची जी मानहानी केली त्याबद्दल क्षमायाचना केली व त्यांना मला आपल्या सेवेचा लाभ द्या, आजची रात्र येथेच राहण्याची कृपा करा अशी नम्र विनंती केली.
त्याला मान्यता देऊन नाथजींनी चंपावतीला स्वयंपाक करावयास सांगितला. भोजनसमयी तिला व तिच्या पतीला आपल्या शेजारी जेवावयास बसविले आणि जेवताना आपल्या मुखातील उष्टा घास तिला भरवून मैनावतीप्रमाणे अमर केले. भोजनानंतर विडा खाल्ल्यावर नाथजी राजाला म्हणाले, तिलकचंदा, हा गोपीचंद माझ्या आज्ञेने तपश्चर्येस जात आहे. त्याचा मुलगा मुक्तचंद अजून लहान आहे, म्हणून तू त्याचे रक्षण कर. सहा महिन्यांनी मी तीर्थयात्रेस गेल्यावर ही जबाबदारी तुला पार पाडायची आहे. तुझे सामर्थ्य सर्वांना ठाऊक असल्याने कोणीही शत्रू हेलापट्टणच्या वाटेला जाणार नाही. ते राजाने आनंदाने मान्य केले. दुसऱ्या दिवशी गोपीचंद बद्रिकाश्रमाकडे निघाला. त्याला निरोप देऊन जालंधर हेलापट्टणास गेले. तेथे सहा महिने राहून त्यांनी मुक्तचंदाला अनेक गोष्टी शिकवल्या. मग कानिफ व त्याच्या शिष्यांसह ते तीर्थाटनास गेले. बारा वर्षांनी ते बद्रिकाश्रमास गेले. तोपर्यंत गोपीचंदाचे तप पूर्ण झाले होते. मग जालंधरांनी त्याच्या तपाचे उद्यापन केले. त्यावेळी स्वर्गातील देवांना आग्रहाने बोलावून घेतले. मग त्याला सर्व विद्या शिकविल्या. दैवतांना पाचारण करून त्याला वर प्राप्त करून दिले. अशा प्रकारे जालंधराच्या कृपेने मैनावतीप्रमाणे गोपीचंद राजाच्या जन्माचे सार्थक झाले. अध्याय अठरावा समाप्त.